ह्या वेळेला चाळीसाव्या पुण्यतिथीला सुद्धा एक अतिशय आनंदाची अशी गोष्ट झाली आहे की चव्हाण साहेबांच्या विचारानं चालणाराच हा मतदारसंघ आहे आणि कराड दक्षिणमध्ये <clears throat> अतिशय चांगल्या पद्धतीनं डॉक्टर अतुलना सगळ्या समाजानं निवडून दिलं आहे. विशेषतः तरुणांनी आणि महिलांनी मोठं योगदान ह्या इलेक्शनमध्ये केलं आहे. आता डॉक्टर अतुलवर इथून पुढच्या काळामध्ये मोठी जबाबदारी राहणार आहे आणि तो मोठ्या जिद्दीनं ह्या मतदारसंघासाठी काम करेल अशी अपेक्षा आहे. चव्हाण साहेबांचे हे विचार सगळ्यांना माहिती आहेत. सगळ्या समाजासाठी काम करायचं आहे, औद्योगिकरण झालं पाहिजे, रोजगार निर्मिती झाली पाहिजे <clears throat> आणि नागरी सुविधा सगळ्यांना उपलब्ध झाल्या पाहिजे. खऱ्या अर्थानं चव्हाण साहेब म्हणायचे की आपल्याला ही दुसरी स्वातंत्र्याची लढाई आहे आणि ह्या लढाईमध्ये गरिबी हटली पाहिजे, अन्याय दूर झाला पाहिजे आणि ह्या मार्गानेच आम्ही चालणार आहोत.
स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या आज स्मृतिदिनानिमित्त आम्हा सर्वांच्या वतीनं त्यांना विनम्र अभिवादन करतो. ज्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांनी या महाराष्ट्राला नव्हे देशाला विचार देण्याचं काम झाले आणि त्यांचं जे सूत्र होतं बेरजेचं राजकारण, ते यावेळेला सातत्यानं या मतदारसंघाचा करायचा प्रयत्न केला आम्ही. अतुल बाबांनी एक उमदं नेतृत्व या दक्षिण मतदारसंघाला मिळालेलं आहे आणि सुरुवातीपासूनच आदरणीय मदनदादा असेल, सुरेश बाबा आणि सर्वच कराड शहर, मलकापूर, सैदापूर आणि ग्रामीण भागात जो सुरुवातीला उठाव झाला तेव्हापासून खऱ्या अर्थानं अतुल बाबांनी या ठिकाणी जी विकास कामं केली, अडीच वर्षामध्ये सातशे पंचेचाळीस कोटी रुपये आमदार नसतानासुद्धा त्यांनी या मतदारसंघाला देण्याचा प्रयत्न केला आणि भविष्यातसुद्धा हे तरुण नेतृत्व चांगल्या पद्धतीनं या विचार यशवंतराव चव्हाण साहेबांचा विचार घेऊन पुढची वाटचाल त्यांची चालेल. मला आशा आहे या तरुण नेत्याकडून भविष्यामध्ये दक्षिण मतदारसंघाचा विकासात्मक चेहरा बरा बदलण्याचं ते काम करतील आणि पुनश्च एकदा यशवंतराव चव्हाण साहेबांना भावपूर्ण आदरांजली.
अतुल पर्व सुरू झाले हे अडीच वर्षापूर्वी पूर्वीपासून चालू झालेलं आहे. जेवढा एवढा मोठा प्रचंड निधी आणला, त्यानंतर खऱ्या अर्थानं त्यांनी कामाला चालू केलं. आणखीन लोकांना ते कामंसुद्धा भावली मला एकच आनंद आहे की मी माझी रयत पार्टी सोडून यांच्या पार्टीमध्ये मिसळल्यानंतर मी सांगितलं होतं की मी अतुलला आमदार करण्यासाठी आलो आहे. आज माझं स्वप्न पूर्ण झालं. इथून पुढं तो चांगलं काम करेल तेवढी उमेद आम्हाला आहे. आणि घरामध्ये बरेच मोठी माणसं होऊन गेली, त्यांचा आदर्श तो ठेवेल एवढं आज चव्हाण साहेबांना हे करत समाधीला हे अर्पण करत असताना मी तेवढी इच्छा व्यक्त करतो की त्यांनी ते थोडा मोठ्यांचा आदर्श राखावा आणि त्या पद्धतीने काम करावं एवढीच अपेक्षा आहे.
धन्यवाद.